काय आता आज काय सांगता येतं?
हवा सध्या अर्चनाताई पाटीलची आहे.
फक्त अर्चनाताई राणादादा हीच येणार.
ती मी आहे ती तीच आहे ती.
मग काय कसं कसं आहे वातावरण काय?
काही सांगू शकत नाही.
कसं आहे बरं हवा कशी आहे इकडं?
ओम दादा.
कसं
त्याचं काय आम्ही सांगू शकत नाही.
काय वाटतं बरं?
काय मला तेवढं समजत नाही.
बरं काय कसं आहे बरं वातावरण आता?
वातावरण सध्या तर एकंदरीत सगळं ओमराजेच्या बाजूने कोल धावतोय सगळं.
इकडे वातावरण दोघाचा व्याज समान.
म्हणजे अर्चनाताईच्या पाठीमाग राणादादाचा कामाचा इतिहास.
ओमराजे येतील की निवडून. इथं हवा काय समजायला तयार नाही, पन्नास पन्नास टक्के वातावरण आहे.
काय ओम आपलं ओमराजेचा ओमराजेचा.
हा का?
वातावरण ओमराजेकडे राहील की.
अर्चनाताईच म्हणाल ते बाबा.
अर्चनाताई
अर्चनाताई शंभर टक्के येणार.
येऊ पण शकतात ना.
कोण?
अर्चनाताई.
काय होईल बरं?
अर्चनाताई.
कोणासाठी?
ओमराजेसाठी.
चांगलं होतं काय झालं?
कोणाचं?
अर्चनाताईचं.
कसं आहे ओमराजे का अर्चनाताई?
अर्चनाताई.
मात्र हवा कोणाची का ना, पण चर्चा आमच्या बातमीची नक्की राहणार आहे. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता चिखलीपाटी चौरस्त्यावर आहे. इथं राजुरी चिखली इकडे जाणार औसा रोड आहे, इकडं उस्मानाबाद धाराशिवला रस्ता जातो आहे. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे चौरस्ता आहे, ही चौपाटी इकडे दाखवा, सर्व चौपाटीचा एरिया आहे. आणि या ठिकाणी परिसरातले नागरिक, महिला, वयोवृद्ध, इथं हॉटेल आहे. हे बघा, इथं हॉटेल अण्णाश्री कॉर्नर असं आहे. नेमकं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नागरिकाच्या मनात काय खतखत काय आणि काय चर्चा आहे मी तुम्हाला सतत दाखवतोय, वेगवेगळे विषय दाखवतोय, ग्राउंडच्या स्टोऱ्या दाखवतोय. मात्र आता मी आज चिखलीपाटी चौरस्त्यावर आहे, राजुरी पाटी पण आहे इथं. आणि या ठिकाणी जे नागरिक आहेत ते परिसरातील आलेले असतात इथं चौरस्त्यावर. नेमकं काय लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय मी तुम्हाला सतत दाखवतोय. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी सोळा लाख आहेत आणि जशाच तसा व्हिडिओ दाखवतोय आम्ही, कुठलंही काटछाट करत नाहीत, बेधडक बेधडक. तुम्हाला जर छोटे विषय असतील, मोठे विषय असतील, बघायचे असतील तर आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण आता नेमकं लोकसभेबद्दल नागरिकांना काय वाटतंय, नेमकं नागरिकाच्या मनात काय खतखत आहे पाहूया आपण. काय मामा काय चाललंय, कुठले आहेत तुम्ही? आय बाबा बोलणं गेले बाबा. होय, कुठून आला तुम्ही मामा?
राजुरी.
बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं बरं? ओमराजे उभारलेत, अर्चनाताई पण उभारलेत.
काय आता आज काय सांगता येतं बाबा?
कसं काय? का बरं?
त्या घरच्या मनावर असतं, मुलाच्या.
तुमच्या मुलाच्या? मुलगा सांगेल तसंच करता. होय, कुठून आला तुम्ही?
मी इथलाच आहे चिखलीचा.
बरं, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता.
बर, हो लागली की.
मग कशी आहे हवा इकडं?
हवा सध्या अर्चनाताई पाटीलची आहे.
होय.
हा.
कसं काय?
कारण ओमराजे जे आहे त्यानं कारखान्याचं भंगार विकून खाल्लंय आणि तसं राणादादा जे आहे ते लोकाच्या संस्थेचं काही विकणारा माणूस नाही आणि रोजगार निर्मिती करतो म्हणून आश्वासन दिलेलं होतं ओमराजेनं, तरच मी लोकसभेला पुढल्या उभा राहीन. त्यानं एकही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली नाही.
होय मामा,
हा एक नंबर शंभर टक्के खरं बोलले ह्याने.
काय खरं बोलले?
हे ओमराजेचं काय नाही, फक्त अर्चनाताई राणादादा हीच येणार.
काय?
मोदी ही काळ्या दगडावरली रेष आहे, पंतप्रधानच बनणार मोदी.
कुठून आला हो तुम्ही?
ही राजुरी गाव आपलं, ही राजुरी, हा राजुरी गाव.
हे तसं आहे का गाव? बरं बरं, काय करता तुम्ही?
ही चिखलीचं शेती करतो.
हां होय.
हा, कारण शेतीचं समजा कायच ठुलेलं नाही आम्हाला.
हम्म.
पूर्वी मोदी नव्हता त्या टायमाला पैसे मिळत नव्हतं कुठल्या बँकेत, कुठल्या खात्यावर येत नव्हतं. आणि कुठं आलं थोडं तर ती देत नव्हती. पुन्हा साहेब पिऊन पैसे द्यायची, द्या दोनशे द्या चारशे असं करू.
हम्म.
आता काय नाही, झंझट नाही. समजा ॲप काय ऑनलाईन समजा शेतीवर आपल्या आपल्या मोबाईलवर आहे. पुन्हा म, कुठं जायचं नाही, खात्यावर पैसे येतात. पुन्हा कुणाला जी म्हणीत कुण्या अधिकाऱ्याकडे जायचं नाही, अधिकारी दारात येते.
हम्म.
काय आपलं समजा काम
बघा, जे आहे ते दाखवणार आहे मी तुम्हाला. नागरिकाच्या मनात काय खतखत आहे सर्व दाखवतोय. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि निवडणुकीच्या अनुषंगाने नेमकं काय चाललंय, काय चाललंय मामा? कुठून आलो तुम्ही?
मी आलो राजेबोरगाव.
बरं, कसं कसं आहे बरं आता निवडणूक लागलेली
आकाश कसं काय ती मी ते दोन दिसता का तुम्हाला?
हा
ती मी आहे ती तीच आहे ती.
काय काय आहे कसं कसं
हां, ती तुम्हाला खरं आहे ती. ती कुणाला काय, हां ती बोललेलं बघा
सर बरं जरा कसं काय काय बोललेत नेमकं?
काय बोलले ते, आम्ही सोसायटीवाल्याला ही देऊ ती देऊ, ही कर्जाला कोण म्हणलं काय माहिती आता गावात चर्चा ऐकून मोबाईलवर बोल.
कोण म्हणलं? हां, मग काय होईल बरं नेमकं आता? अर्चना ते उभारलेत, ओमराजे उभारलेत,
आता तिकडंच बघणार आम्ही बिन, आमचं तर काय म्हणणं आहे तिकडं, इकडं डॉक्टरकडं, अर्चनाताईकडं, अर्चनाताई.
कुठं पण? हां होय आव होय
हा.
हां, मग ह्याच्या पुढं काय आहे?
हां हां
अका आमचं कुठलंच काय नाही काय.
अर्चनाताईच्या दवाखान्यात माणसं नीट होते ती. अख्खा धाराशिव जिल्हा, अख्खा धाराशिव जिल्हा पाच पाच लाख खर्च येणारा माणूस
हां
ज्याला शेत करणं होत नाही त्याच्या नावावर विमा येतो.
अर्चनाताईच्या दवाखान्यात.
काय म्हणले?
ज्या माणसाला शेत करणं होत नाही त्या माणसाला विमा अनुदान आणि दोन हजार पगार तीन महिन्याला पडते.
बघा, जे आहे ते दाखव.
त्याच्यामुळं ज्या माणसाला शेतकऱ्याला ज्या शेती करणं होत नाही, त्याची मुलं बाळं बी करून देत नाहीत, त्या माणसाला त्या शेतकऱ्याला त्याच्या खात्यावर तीन महिन्याला दोन हजार येतात व विमा अनुदान मोदी सरकारच्या काळात काहीच कमी नाही.
आणि दवाखान्यात दवाखान्यात यायचा जायचा खर्च देऊन पेशंट नीट करून आणून घरी सोडते.
बघा, जे आहे ते दाखवतोय. हां
धाराशिव अख्खा जिल्हा एवढी सोय आहे अर्चना दादा राणा.
हो मामा, काय चाललंय?
काय नाही ते आम्ही काय सांगू शकत मी दाऊदपूर.
कुठले हो तुम्ही? हा, मग काय कसं कसं आहे वातावरण काय?
काही सांगू शकत नाही.
होय, इकडे आले तेव्हा बघू बाबा बोलतात का ते. होय भैया, आता ओम दादा उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत. मतदान आहे का तुला?
आहे की.
बरं, काय कसं आहे बरं, हवा कशी आहे इकडं?
ओम दादा.
कसं काय?
ओम दादा आमच्या गावात तर ओम दादा.
कोण्या गावात?
दाऊदपूर.
होय, तुम्ही कुठून आले?
हा.
आम्ही चर्चा तेर तेर
कुठले? तेर. बरं, काय बरं आता तेरच्या अर्चना ताई उभारल्यात आणि गोवर्धनवाडीचे ओमराजे आहेत, माहिती आहे का?
माहिती आहे.
मग
त्याचं काय आम्ही सांगू शकत नाही, असं काय सांगता येत नसतं.
बरं,
हां.
बघा जे आहे ते मी तुम्हाला दाखवतो. इकडे पण पोरं उभारलेत. होय बाया, पळून चालले तिकडं. ए यार बोल ना, जसं आहे तसं दाखवतोय. व्हिडिओ कुठलाच काटछाट करणार नाही मी, जे आहे ते दाखवणार आहे. नेमकं नागरिकाच्या मनात काय चाललंय. फेटाला भारी बांधलंय नाही तर भाऊ. लग्नाला आला काय? कोणाचं लग्न आहे?
पाहुण्याचा.
बरं, कुठून आला?
लातूर. लातूर.
लातूर. मग ह्या भागातले नाही तुम्ही. लातूरकडे कुणाचे? श्रृंगारे, काळगे,
काळगे.
कसं काय?
अमित भाईकडं.
होय होय.
हां.
तुम्ही कुठून आले?
आर्णी.
इकडं करा की जरा असं फिरवा.
आर्णी आर्णी होणार आर्णी.
माझ्या गावाजवळचेच आहात तुम्ही. हां, मग कसं कसं आहे इकडं? ओमराजे उभारले, अर्चनाताई उभारले.
तुमचं कोणतं गाव?
माझं कोंड आहे आर्नीच्या पलीकड.
हां हां हां, मग का जवळ जाऊन.
हां, सुभ्याच्या पलीकड तिथलंच आहे मी. बोला. हां, आता इकडं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
हां हां.
अर्चनाताई उभारले, ओमराजे पण उभारले. काय वाटतं बरं?
काय मला तेवढं समज समज हे निवडून एकदम माहीत नाही मला.
चाबरे दिसायला तुम्ही <laughs> बोलत नाहीत बघा. <laughs> आता नेमकं काय चाललंय थेट मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवतोय, नागरिकाच्या मनात काय चाललंय. मात्र जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत, दोन कोटी सोळा लाख व्ह्युअर्स आहेत आणि एक नंबरचं चॅनल आमचं आहे. बातमी छोटी असो मोठी असो, कुठलाही आवाज दाबला जात नाही, सरळ जे आहे ते आम्ही थेट दाखवतोय. बोला बिंदास. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, अर्चना ते उभारले तर ओमराजे पण उभारले. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव प्रीतम साठे, मी सारोळा.
बरं, कुठून आले तुम्ही? बरं, काय कसं आहे बरं वातावरण आता?
वातावरण सध्या तरी एकंदरीत सगळं ओमराजेच्या बाजूने कोल धावतोय सगळं.
हां,
हं. आणि ओमराजा निवडून येतील असं आम्हाला वाटतं.
बरं.
ज्या लोकांनी चाळीस वर्ष राज्य करून उस्मानाबाद जिल्ह्याचा कसलाच विकास केलेला नाही, ज्या पक्षात उभारले त्या पक्षाचं त्यांच्याविषयी त्यांना बोलता येत नाही, त्यावेळेस जनतेची दिल्लीत जाऊन काय त्यांनी प्रश्न मांडणार आहेत? पक्षात कुणी आहोत, कुणाचं काय बोलता ह्यांचं सुद्धा उमेदवाराला बोलता येत नाही. आणि त्यांनी पब्लिकचा काय त्यांनी मुद्दे मांडायचे, शेतकऱ्याचे किंवा उद्योग व्यवसायवाल्याचे, त्यांनी संसदेत काय विषय मांडावे?
होय मामा, काय चाललंय?
बरं आहे.
ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत निवडणुकीला, माहीत आहे का?
हां, इकडे वातावरण दोघाचा व्याज समान.
कसं कसं आहे इकडं मग दोघांचं बी कसं काय काय वाटतं बरं? तुम्ही आता खूप जुने माणसं आहेत, तुम्हाला माहिती आहे त्याची जरा जास्त.
त्यावेळेस ओमराजेला आणि अर्चनाताईला समान मत पडलं.
समान पडेल का बरं? कसं काय अंदाज काढला तुम्ही?
अंदाज काढला म्हणजे
काय वाटतं कशानं?
कशानं वाटत म्हणजे प्रचाराचे
हां हां, वातावरण तसं आहे, आहे का नाही?
वातावरण बरं
पुण्या गावचे हो तुम्ही?
इथलंच.
बरं. होय मामा, कुठून आले तुम्ही? सध्या लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आता, अर्चना ते उभारले, ओमराजे उभारलेले, माहीत आहे? पुण्या गावचे आहेत तुम्ही?
रुईभर.
बरं, काय होईल, काय वाटतं बरं, कसं काय वातावरण?
नाही, सध्या म्हणजे अर्चनाताईच्या पाठीमागं राणादादाचा कामाचा इतिहास असल्यामुळं अर्चनाताईच्या संदर्भामध्ये लोकांची मतं काम करणारा नेता आहे असे आहेत.
हम्म.
आता आहे ओमराजे बी आहे, त्यांनीही कामं केलीत नाही तरी ते एका नाण्याच्या दोन बाजूच आहेत.
हम्म.
ओमराजे काय, अर्चनाताई काय आणि राणा पाटील काय, एकच घर आहे ती.
होय होय भैया, कुठून आले भैया? गाव गाव कोणतं आहे?
सारोळा.
इथलं सारोळा.
हा, सांग सारोळा.
बरं, अर्चना ते उभारलेत, ओमराजे उभारलेत निवडणुकीला, माहीत आहे? मतदान आहे का?
माहीत आहे आहे ना.
बरं, काय कसं काय अंदाज कसा आहे बरं, वारं कसं आहे आता?
ओमराजे येतील की निवडून.
बरं, काय कारण आहे त्याचं?
ओमराजे म्हणजे जनसंपर्क कार्य, जनसंपर्क जास्त आहे ना त्यांचा.
बरं, बघा हे इथं चिखलीपाटी चौरस्त्यावर आहे मी आता. हॉटेलमध्ये जाऊ आपण नेमकं. इथं हॉटेलवाले व्यावसायिक काय म्हणतात थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. काय चाललंय, कसं काय धंदा बरा आहे का उन्हाळ्यात?
बरं आहे की.
फुल चालायला आता.
हम्म.
बरं, वातावरण कसं आहे बरं आता? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, ओमराजे उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत, आंधळकर आहेत, त्यांच्यासह एक एकतीस उमेदवार उभारले जिल्ह्यात. एकंदरीत कसं काय हवा कोणाची आहे या भागात?
इथं हवा काय समजायला तयार नाही. पन्नास पन्नास टक्के वातावरण आहे. लोक काय कळून नाही गेले ते. पण आता सुशिक्षित जनता आहे, काय निर्णय घेईल ती घेईल जनता. आता ओमराजे बी आहे, अर्चना पाटील बी आहे, काय सांगता येईना गेलं फिक्स. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं बोलतं आहे. टाईट वातावरण आहे एकदम फाईट.
काय म्हणता, नाव काय तुमचं?
एकदम. रमेश सुरवसे.
बरं, हॉटेल तुमचंच आहे का? अण्णा कसं लिहिलं, अण्णा कॉर्नर?
अण्णाश्री म्हणजे आजोबाचं नाव आहे, ते त्यांच्या नावानं आपण हॉटेल ओपनिंग केलेलं आहे.
बरं बरं बरं,
ती कंटिन्यू नाव आपण चालवतो.
बरं, म्हणजे इकडे हवा दोन्हीकडे आहे.
ए उस्मानाबाद मतदारसंघात पन्नास पन्नास टक्केच राहणार का तर लीड गेल्या बारला बी कमीच मिळालेली आहे, त्या बारला बी लीड कमीच मिळालेली आहे. त्याच्यामुळं मोदीचं काम लोकाली कसं वाटतं त्याच्यावर डिपेंड आहे. आता मोदीवर आहे समजा.
व्यवसाय आहे का हॉटेलवाले, ह्यांना दोन्ही सांभाळवतात लोक. <laughs> तर बघूया नेमकं जे आहे ते आप मी तुम्हाला दाखवतोय. पलीकडे जाऊ आपण, नेमकं काय आणि नागरिकाच्या मनात काय. आता इथं आणखी काय मंडळी बसलेली आहे इकडे, बघूया बोलतात का ते. बाबा, काय नाव आहे तुमचं,
दगडू आहे.
कुठून आला तुम्ही?
राजुरी.
बरं, अर्चना ते उभारलेत, ओमराजे उभारलेत निवडणुकीला, माहिती आहे का?
होय.
काय बरं, काय वातावरण कसं आहे इकडं?
काय ओम आपलं ओमराजाचा हा.
हां, का बरं?
ओमराजाचाच आहे. नव आपला माणूस आहे म्हणतो मी.
पलीकडे थांबा, पलीकडे थांबा. हां, होय
हां, आपला माणूस आहे, दुसरीकडे कशाला जायचं?
होय, ओळखी दाखवा ओमदादाला.
हां. होय.
होय, कधी बोलला हो त्यांना?
ओळखीत आम्ही. बोलाय आमच्या घरी आलता, लग्नात आलता.
कधी? होय, बघूया थेट पलीकडे, इकडे महिला पण बसलेले आहेत.
हां.
मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे, व्हिडिओ जसा आहे तसा. नेमकं आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि चिखलीपाटी चौरस्त्यावर इथं काही मंडळी आहेत, बघूया आपण. कुठून आले तुम्ही? जा बोलले तुम्ही मामा, कुठून आला तुम्ही?
हां, मी बोरगाव आहे, राजे बोरगाव.
कोणतं बोरगाव? बरं, आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, ओमराजे उभारलेत, अर्चना ते पण उभारलेत निवडणुकीला, माहिती आहे का?
हं. हं. माहीत आहे.
बरं, काय वाटतंय बरं,
म्हणजे आता काय वाटतंय म्हणजे
वातावरण कसं राहील?
वातावरण ओमराजाकडे राहील की.
होय होय, कसं काय?
हां. हो. कसं काय म्हणजे माणूस चांगला आहे.
हां,
होय.
बघूया पुढे इथं पण काय मंडळी थांबली, बोलतेत का बघू. काय चाललंय मामा, कुठून आलो तुम्ही?
इथलेच आहेत का? बरं, कसं कसं आहे बरं आता ते ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत.
आता अर्चनाताईचंच म्हणाल ते बाबा.
अर्चनाताई होय,
होय.
अर्चनाताई शंभर टक्के येणार.
ती ओमराजे म्हणालेत.
त्यांच्या गावातलं असेल ते आमच्या इथल्या
ओमराजेचं काय,
हा
अर्चनाताईच अर्चना.
अर्चनाताई होय.
अर्चनाताईच म्हणाल ते बाबा.
बघा जे आहे ते दाखवतो मी तुम्हाला. नेमकं नागरिकाच्या मनातल्या काय भावना आहेत. इकडे महिला मंडळ बसलेलं आहे, इकडे दाखवा कॅमेरा. ह्या बघा इकडं ह्या सगळ्या महिला आहेत. आता बोलतात का बघूया, नेमकं कुठल्या आहेत माहिती नाही अजून. आपण जाऊ थेट, बोलल्या तर आपण त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. कुठून आले तुम्ही ताई? केशेगाव.
हां.
बरं, आता निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारल्यात, ओमराजे पण उभारलेत, आंधळकर पण उभारलेत, आपल्याला माहीत आहे? बरं, काय वाटतं बरं एकंदरीत तुम्ही कसं पाहता यांच्याकडं,
काय नाही, असंच.
काय होईल?
येऊ पण शकतात ना अर्चनाताई.
कोण? अर्चनाताई? कसं काय
हां, आता त्यांच्या ह्याच्यावरूनच.
मग काय वाटतं बरं अर्चनाताईचं विशेष काम काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय असं?
विशेष म्हणजे काय असं नाही, काय असं.
थेट दाखवतो मी तुम्हाला. इथं काय मंडळी बोलता का ताई? आजी काय चाललंय, कुठं चालला, कुठं निघाला,
लेकराकडं शाळा सांज्याला.
पुणे गावला? बरं बरं. अर्चनाताई उभारल्यात, ओमराजे उभारलेत, माहिती आहे का निवडणुकीला? काय नाही माहिती?
नाही माहिती.
माहिती नाही त्यांना. काय सांगाल बरं ताई, आता निवडणूक लागलेली आहे, अर्चनाताई उभारलेत, ओमराजे पण उभारलेले आहेत, कुठून आले तुम्ही?
गावातनंच आहे, चिखलीतनं.
बरं, काय अंदाज कसा आहे बरं अर्चनाताई ओमराजे बघ ओळखता ना तुम्ही? काय होईल बरं
अर्चनाताई.
अर्चनाताई, कसं काय?
म्हणजे महिलांना पण जास्त थोडं ही करतात.
हां,
म्हणजे आम्ही मी पण तिकडे चालले आता, धाराशिवला बोलवले अर्चनाताईने, तिकडे चालले.
बरं बरं बरं. होय, काय काय कसं आहे बरं वातावरण? अर्चनाताई ओमराजे उभारलेत निवडणुकीला, माहिती आहे? कसं कसं आहे?
काय मला बोलायचं कळत.
आई आजीला बोलायत नाही. होय बोल मावशी. अर्चनाताई उभारलेत, ओमराजे उभारलेत, माहिती आहे का निवडणुकीला? माहिती आहे?
हो.
काय नाव आहे तुमचं,
सविता आहे क्षीरसागर.
कुठून आला तुम्ही?
आम्ही नारीहून आलो.
मग आपल्याकडे तिकडे नारी म्हणजे इकडेच येते की मतदान?
बार्शीकडे.
ब हो ते मग काय ओळखता का तुम्ही अर्चनाताईला, ओमराजेला?
हो.
काय काय वातावरण कसं आहे बरं तिकडं, कोणासाठी?
काय नाही, चांगलं आहे. ओमराजेसाठी.
ओमराजेचं? होय आजी असं असं करायला बघू बोलतात का आजी नेमकं. तुम्ही इथलेच आहेत का आजी? कुठले आहेत? तेरचे आहेत. तुमच्या गावातले अर्चनाताई उभारलेत की निवडणुकीला, ओमराजे बी माहीत आहेत? काय होईल बरं
होय होय होय, चांगलं होतं आणि काय झालं अर्चनाताईचं.
कोणाचं? हे तुम्ही तेरचेच आहे का सगळे?
मी आहे ऐकली.
हां, अर्चनाताईला तर तुम्ही ओळखलं असेल, भेटत असाल ना?
हो, येते त्या की आमच्या इथं, आमच्या इथं येते त्या.
हां होय होय आजी, तुम्ही ओळखता का अर्चनाताईला, ओमराजेला?
होय. ओमराजाला ओळखीते. पण पगारी का करीना झाली ते आमच्या ती कसलेच नाही, काहीच नाही.
कोण करण्या गेले? होय, हां काय म्हणले?
नुसती तोंड बघून बघते ती, पगारी करीत नाही ती.
नुसतं मतदान मागते ती, मतदान मागते ती, म्हाताऱ्या माणसाची पगारी चालू करत नाही ती.
हां होय.
जवळ जवळ शेजाऱ्याला द्यायला लागले ते.
नवरा मरून उपाशी मरायला लागला तर कोणी पगारी करीना, आणि काय करायचे कुणासारखं तर होऊन.
हम्म, हम्म, हम्म.
हा,
पुणे गावचे आहेत तुम्ही?
बघा, मी आता चिखलीपाटी चौरस्त्यावर होतो आणि या चौरस्त्यावर जे आजूबाजूच्या परिसरातले गावातले नागरिक आले होते, मी तुम्हाला या परिसरामध्ये हवा कोणाची आहे हे मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. नेमकं काय चाललंय मंडळी, काय म्हणता, कुठून आले,
आर्नी
काय बरं वातावरण कसं आहे? ओमराजे का अर्चनाताई?
अर्चनाताई.
होय,
अहो कामं केले ते नुसतं कसं आहे, नुसतं उभं राहायचं म्हणजे कामं केली पाहिजे लोकांची.
हां,
आता विमा अनुदान, राणादादा, अर्चनाताई, हे आपली रेल्वे येणारी आहे आणि पाणी टी एम सी येणार आहे.
होय, काय म्हणाले ते, काय
सावंत साहेबांना पाणी आणायला आहे.
म्हणले ते अर्चना ताईनं करायचं.
काय म्हणते? हां,
बोल की अर्चनाताई म्हणलं.
थेट दाखवतो मी तुम्हाला नागरिकाच्या मनात काय चाललंय. लोकसभेची निवडणूक आणि निवडणुकीबाबत नागरिकाच्या मनात काय खदखद आहे, हवा कोणाची आहे, बोला बिंदास. मी तुम्हाला कार्यक्रम दाखवलेला आहे. सध्या इथं मी चिखलीपाटी चौरस्त्यावर आहे. मात्र हवा कोणाची का असेना, पण चर्चा आमच्या बातमीची नक्की राहणार आहे. आमचं चॅनल उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं आहे. मी तुम्हाला परत सांगतो, विषय छोटा असो मोठा असो, आमच्या चॅनलवर तुम्हाला सरळ थेट बघायला मिळेल. विषय कोणताही असो, तुम्हाला बघायचा असेल तर फक्त टुडे समाचारवर नक्की बघा. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, चिखली राजुरी पाटी, उस्मानाबाद, धाराशिव.